तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. महाराष्ट्र हद्दीतील भूसंपादन न झाल्याने जुगूळ खिद्रापूर दरम्यानच्या पुलाचे काम रखडले. अपूर्ण पुलामुळे नागरिकांना नावेनेच करावा लागतोय प्रवास. सुप्रसिद्ध कोपेश्वर मंदिर असणाऱ्या खिद्रापूर आणि कर्नाटकातील जुगुळ या दरम्यान कृष्णा नदीवर सुमारे 20 कोटी रुपये खर्चाचा पूल उभारण्याचे काम कर्नाटक सरकारकडून सुरू आहे. या पुलाचे काम जुगुळपासून ते खिद्रापूर नदी पाणवठ्यापर्यंत पूर्ण झालेले आहे. मात्र खिद्रापूर नदी पाणवठ्यापासूनच्या कामाला अद्याप सुरुवात करण्यात आलेली नाही. खिद्रापूर नदी पाणवठ्यापासून चार गटातील शेतकऱ्यांच्या जमिनी महाराष्ट्र सरकारकडून संपादित करण्याची प्रक्रिया सुरू आहे. महाराष्ट्र हद्दीतील भूसंपादन प्रक्रिया अद्याप पूर्ण झाली नसल्याने खिद्रापूर पुलाचे काम रखडलेले आहे. जुगुळ खिद्रापूर हा पूल महत्त्वाचा असून या पुलाचे काम रखडल्याने नागरिकांना मात्र खिद्रापूर जुगुळ असा नावेनेच प्रवास करावा लागत आहे. शिवाय कर्नाटक विभागातील पर्यटकांना खिद्रापूर कोपेश्वर मंदिर पाहण्यासाठी मोठ्या प्रवासाला सामोरे जावे लागत आहे. खिद्रापूर येथील कोपेश्वर मंदिर आणि येडूर येथील वीरभद्र मंदिर याबाबत एक पुरातन कथा सांगितली जाते. त्यामुळे खिद्रापूर येथील कोपेश्वर मंदिराचे दर्शन घेण्यासाठी आलेला भाविक हा येडूर येथील वीरभद्र मंदिर या ठिकाणी दर्शनासाठी जाण्यासाठी उत्सुक असतो. त्याचबरोबर कर्नाटकातील येडूर येथील वीरभद्र मंदिरात दर्शनासाठी आलेला भाविक खिद्रापूर येथील कोपेश्वर मंदिर पाहण्यासाठी उत्सुक असतात. परंतु जवळचा मार्ग उपलब्ध नसल्याने अशा भाविकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होताना दिसत आहे. शिवाय खिद्रापूर जुगुळ गावातील नागरिकांना नावेनेच अद्यापही 20 कोटीच्या नव्या बांधलेल्या अपूर्ण अवस्थेतील पुलाखालून प्रवास करावा लागत आहे. त्यामुळे लवकरात लवकर महाराष्ट्र हद्दीतील भूसंपादन करून खिद्रापूर जुगुळ दरम्यानच्या पुलाचे काम पूर्ण करण्यात यावे, अशी मागणी नागरिकातून होताना दिसत आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.